Vilasrao देशमुखांच्या राजकारणाची पद्धत कशी होती? डझनभर पक्ष संघटनांचं आघाडी सरकार विलासरावांनी कसं चालवलं? विलासराव गोपीनाथरावांची राजकारणापलीकडची मैत्री कशी होती? R.R. Patil यांनी शून्यातून कशी गरुड झेप घेतली? देशमुख, मुंडे, पाटील यांची मुलं वारसा पुढे नेतील का? विलासराव, गोपीनाथराव आणि R.R. आज असते तर?
महाराष्ट्राच्या राजकारणाचा जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल तेव्हा Vilasrao Deshmukh, Gopinath Munde आणि R.R. Patil यांचा प्रकर्षानं उल्लेख केला जाईल. गावखेड्यापासून ते दिल्ली व्हाया मुंबई अशी छाप या नेत्यांनी पाडली होती. या नेत्यांच्या अकाली निधनानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. नमस्कार, मी पंकज आवटी, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं स्वागत. बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांची मैत्री, विलासराव आणि गोपीनाथराव यांची मैत्री आणि त्यांचे किस्से हे आजही उदाहरणासह दिले जातात. विलासराव, गोपीनाथराव आणि R.R. आबा या तिघांनीही स्वकर्तृत्वावर महाराष्ट्राच्या राजकारणात ठसा उमटविला होता. तिघांचे पक्ष, विचारधारा भिन्न होती, मात्र त्यांनी अल्पावधीत मोठा चाहता वर्ग निर्माण केला होता. या तिघांच्याही सभा, भाषणं गाजायची. एकामागे एक करत तिघांचीही एक्झिट झाली आणि एक मोठा अध्याय संपला. आता या तिघांचेही वारसदार राजकारणात मजल दर मजल पुढे जात आहेत. बाभळगावचं सरपंच ते केंद्रीय मंत्री व्हाया महाराष्ट्राचे 2 वेळा मुख्यमंत्री असा Vilasrao Deshmukh यांचा प्रवास होता. 1974 साली बाभळगावच्या सरपंच पदापासून सुरू केलेला Vilasrao Deshmukh यांचा प्रवास पुढे आमदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री पदापर्यंत पोहोचला. विलासरावांची 38 वर्षांची राजकीय कारकीर्द 2012 मध्ये थांबली. वयाच्या 67व्या वर्षीच विलासरावांनी जगाचा निरोप घेतला. काँग्रेससाठी Vilasrao Deshmukh हे ट्रम्प कार्डच होते. स्टार प्रचारक, संघटक, उत्तम नेता, विरोधकांशी जुळून घेणारा असे विलासराव हजरजबाबी होते. विरोधी पक्षातील नेत्यांसोबतची मैत्री विलासरावांनी कधीही लपवली नाही.
मराठवाडा भूषण म्हणून कुणाला पुरस्कार यावर्षी द्यावा याचा क्षणभर सुद्धा कुणाला विचार करावा लागला नाही की अतिशय योग्य व्यक्ती या वर्षीच्या पुरस्काराच्या साठी जर कोण असेल तर ती गोपीनाथराव मुंडे. एका ग्रामीण भागातनं कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जनसंघ आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा विचार स्वीकारून त्याच्यातलं सातत्य कायम ठेवत राजकीय चढ उताराची फारशी तमा न बाळगता पक्षाची निष्ठा कायम ठेवत आपण एक एक टप्पे पार करत या पदापर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. आपलं काम स्पष्ट असतं, जी जबाबदारी दिली पक्षाने तुमच्यावरती तुम्ही पार पाडत असता. आम्हाला आनंद वाटतो की तुम्हाला विरोधी पक्ष नेता म्हणून पाहताना.
कारण मला आठवत आहे, तो प्रसंग मला आठवत आहे.
1999 मध्ये पहिल्यांदा Vilasrao Deshmukh मुख्यमंत्री झाले. मोठी कसरत करत त्यावेळी मित्रपक्षांच्या साथीनं आघाडी सरकार त्यांनी चालवलं. राजकीय उलथापालथ झाली आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर पुन्हा 2004 साली ते मुख्यमंत्री पदी विराजमान झाले. त्यानंतर विलासराव केंद्रात मंत्री झाले.
आणि भुजबळांनी जेव्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा शिवसेनेचं संख्याबळ घटलं, भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचं संख्याबळ वाढलं, एक दोन कमी पडत होते, ती व्यवस्था मित्र म्हणून आम्ही केली हे जरा माहिती आहे. आणि त्यानंतर जर त्यांचं विरोधी पक्ष नेते म्हणून जे काम सभागृहाने जे पाहिलं की खिलाडू वृत्ती कशी असावी, सरकारवर आरोप करत असताना, फैरी झाडत असताना सुद्धा वैयक्तिक पातळीवर कुठली टीका येऊ द्यायची नाही, हे गोपीनाथरावजी मुंडेंच्याकडनं आपण सर्वांनी शिकलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीमध्ये जरी हिंदुत्वाचा विचार मांडत जरी असली तरी शेवटी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न ते सतत करत आलेले आहेत. कारण परत येऊन सुद्धा इथं काही उपयोग नाही, म्हणून तुम्ही आता तिथंच गेलेले आहात, तिथंच राहा, कारण तिथं तुमचा अधिक उपयोग होईल. कारण तिथल्या भारतीय म्हणजे अखिल भारतीय पातळीवरच्या भारतीय जनता पार्टीला हा तुमचा विचार राजनाथ सिंगच्या सोबत अधिक प्रभावीपणे तिथं मांडण्याची अधिक गरज आहे. हा माझा मित्रत्वाचा सल्ला. त्यामुळे बदलापूरकर काही जरी सांगत असले तरी तुम्ही आता इकडे यायच्या विचारात अजिबात तुम्ही जाऊ नका. लोकांनी तुम्हाला एवढ्या अधिक मतांनी विश्वासाने निवडून दिले, परत येण्यासाठी नाही.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी दिल्लीत उपोषण सुरू केलं. अण्णांच्या उपोषणाला देशातून पाठिंबा मिळू लागला होता. त्यामुळे सत्ताधारी काँग्रेसला काहीही सुचत नव्हतं. अखेर विलासरावांनी मध्यस्थी करत अण्णा हजारेंचं उपोषण स्थगित केलं. काँग्रेस जेव्हा जेव्हा अडचणीत होती तेव्हा विलासरावांची शिष्टाई कामाला आली. विलासराव आज हयात असते तर Maharashtra त काँग्रेसची स्थिती निश्चितच आत्तापेक्षा चांगली असती, असं जाणकार सांगतात. भटजी शेटजींच्या भाजपाला बहुजनांची भाजप करण्यात Gopinath मुंडेंचा मोठा वाटा होता. मुंडेंच्या वाटचालीत प्रमोद महाजनांचा मोठा सहभाग होता. महाजनांमुळेच मुंडे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सामाजिक राजकीय क्षेत्रात आले. मैत्रीचं रूपांतर काही वर्षांनी नात्यातही झालं. Gopinath Munde आणि विलासरावांची मैत्री ही पुण्यात महाविद्यालयीन शिक्षण घेताना झाली. त्यानंतर दोघेही राजकारणात आले. पक्ष भिन्न असले तरी त्यांची मैत्री शेवटच्या क्षणापर्यंत कायम राहिली.
लातूरमधील रेणापूर आणि बीडमधील परळी जोडून रेणापूर मतदारसंघ तयार झाला होता. त्यामुळं गोपीनाथरावांना लातूरकर विलासरावांची मदत निवडणुकीत व्हायचीच, याचा उल्लेख विलासरावांनीही कित्येकदा जाहीर भाषणात केला. 1970 मध्ये आणीबाणी विरोधातील आंदोलनात महाजन मुंडे यांची जोडी मराठवाड्यातून आघाडीवर होती. त्यातूनच त्यांचे नेतृत्व बहरत गेलं. पुढे भाजपानेही मुंडेंवर मोठ्या जबाबदाऱ्या टाकल्या. त्यामुळे 1995 मध्ये जेव्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेत आलं तेव्हा मुंडेंनी उपमुख्यमंत्री पदासह गृहमंत्री पदाही सांभाळलं होतं. त्यानंतर केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 2014 मध्ये जेव्हा सरकार आलं तेव्हा मुंडेंना थेट ग्राम विकास सारखं मोठं खातं देण्यात आलं होतं. पण दुर्दैवाने त्यांचा अपघाती मृत्यू झाला. पक्षांतर्गत कुरघोड्यांना वैतागून मुंडेंनी कित्येकदा राजीनामाही देऊ केला होता. मुंडे राजकारणात जसं जसं पुढे सरकत गेले तसं त्यांचे पक्षात आणि पक्षाबाहेरही विरोधक वाढत गेले. त्यामुळं संपूर्ण हयातीत मुंडेंना म्हणूनच संघर्ष योद्धा म्हणून म्हटलं गेलं. मुंडेंना देशाच्या राजकारणात प्रभाव दाखवण्याची संधी आली होती, मात्र नियतीच्या मनात काही भलतंच होतं. मुंडेंच्या निधनानं भाजपातील ओबीसी बहुजनांचा आधारवड हरपल्याची भावना भाजपाच्या बहुजन नेते कार्यकर्त्यांच्या मनात आहे. रावसाहेब रामराव पाटील अर्थात R.R. Patil उर्फ आबा पश्चिम Maharashtra तील सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातील अंजनी इथे एका सामान्य कुटुंबात त्यांचा जन्म झाला. घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती, मात्र संघर्ष करत R.R. Patil सार्वजनिक जीवनात आले. पंचायत समिती, जिल्हा परिषद असा प्रवास करत 1990 मध्ये R.R. हे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर सलग 5 वेळा ते तासगावचे आमदार म्हणून निवडून आले. पुढे शरद पवारांसोबत ते राष्ट्रवादीत गेले आणि ग्राम्य विकास गृह खात्याचे मंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले. हजरजबाबीपणा, स्वच्छ प्रतिमा, उत्कृष्ट संसदपटू असल्यानं R.R. अल्पावधीत लोकप्रिय झाले. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, महात्मा गांधी तंटामुक्त अभियान आणि डान्सबार बंदीचा निर्णय हे Maharashtra साठी क्रांतिकारी निर्णय ठरले. त्याचे श्रेय R.R. Patil यांनाच जातं. त्याचप्रमाणे गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त जिल्ह्याचं पालकमंत्री पद स्वीकारून गडचिरोलीला देखील विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलं. साधी राहणी, उच्च विचारसरणी असलेल्या R.R. Patil यांनी वयाच्या 57व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. पक्ष संघटन, निवडणुकांचं नियोजन असो की विरोधकांच्या आरोपांना सडेतोड उत्तर देणं असो, पक्षासाठी R.R. Patil यांनी मोठं योगदान दिलं. आज जर R.R. Patil हयात असते तर या बदललेल्या राजकीय परिस्थितीतही त्यांनी आपला ठसा उमटविला असता. विलासराव, गोपीनाथराव आणि मुंडेंची राष्ट्रीय राजकारणात एंट्री करत छाप पाडायला सुरुवात केली होती आणि काळानं त्यांच्यावर घाला घातला. तर Maharashtra च्या राजकारणात प्रभाव पाडून स्थिरावण्याच्या स्थितीत असतानाच R.R. Patil यांची अकाली एक्झिट झाली. या तीनही नेत्यांनी स्वकर्तृत्वावर संघर्षातून ओळख निर्माण केली होती. आता त्यांचा वारसा हा त्यांची मुलं पुढे नेत आहेत. असेच माहितीपूर्ण रंजक व्हिडिओ पाहण्यासाठी Max Maharashtra च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला आवर्जून फॉलो, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत शेअर करा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. धन्यवाद.